माजी नगरसेवक नाशिक मनपा जेल रोड तसेच माजी संचालक माजी संचालक नाशिक रोड देवळाली व्यापारी नाशिक बँक नाशिक रोड माननीय अशोक भगवंतराव सातभाई यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा रविवार एक बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते बारा वाजता साजरा करण्यात आला. याप्रसंगी परिसरातील त्याचबरोबर कार्यक्षेत्रातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवक, त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या कार्यात भाग घेणारे तुळशीदास इंगळे. याप्रसंगी अशोक भगवंतराव सातभाई यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून या ठिकाणी ऋणनिर्देश मान्यवरांच्या उपस्थितीत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याचबरोबर परिसरातील अनेक ज्येष्ठ नागरिक, अनेक सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. अशोक सातभाई यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देण्याकरिता मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. हा कार्यक्रम मातोश्री निवास सातभाई नगर दशक जेल रोड येथे, त्याचबरोबर आयोजक मातोश्री मित्रमंडळ व मित्रपरिवार यांच्या वतीने आयोजन करण्यात आलं होतं. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
आमचे सहकारी अशोक सातभाई यांचा आज छप्पन्नावा वाढदिवस या ठिकाणी साजरा करत आहोत. खरं तर सातभाई अतिशय कार्यक्षम असं व्यक्तिमत्व आहे आणि या परिसरामध्ये नगरसेवक म्हणूनही त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आमच्याबरोबर बँकेत अनेक वर्षे त्यांनी संचालक म्हणून अतिशय चांगलं काम केलेलं आहे. निश्चितपणाने त्यांचं पुढचं आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावं, आरोग्यमय असं आयुष्य त्यांना पुढचे लाभ लाभो. त्यांच्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या पुढच्या काळामध्ये पूर्ण होत अशा मी शुभेच्छा त्यांना देतो.
सर बोला.
या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो, आपल्या या नाशिक रोडमध्ये जेल रोड परिसर हा एक गजबजलेला परिसर आहे आणि ह्या परिसरामध्ये आपले सर्वांचे लाडके आणि शिस्तप्रिय म्हणून ज्यांची अशी ओळख आहे असे नाशिक महानगरपालिकेचे व्यापारी बँकेचे माजी संचालक आणि माजी नगरसेवक अशोकभाई सातभाई यांचा एक डिसेंबर रोजी आज वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवर या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. तसेच आमचे जवळचे मित्र म्हणजे मितभाषी असे दिनकररावजी आप्पा आढाव सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. कपिले साहेब असतील, त्यांचे सहकारी असतील, या सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि अशोक भाईंनी आजपर्यंत सर्वांना सामाजिक न्याय मिळवून दिलेला आहे, अन्याय अत्याचारविषयी आवाज उठवलेला आहे आणि असंच कार्य त्यांच्या पुढे चालू राहावं अशी मी माझ्या इंगळे परिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देईल आणि या ठिकाणी माझ्या शुभेच्छांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरुवात आहे.
गटनेते आणि राजकारणात, सहकार क्षेत्रात अतिशय प्रदीर्घ अनुभव असलेले आणि माझे मार्गदर्शक, नेहमी राजकारणात कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, कशा पद्धतीने आपण लोकप्रतिनिधी म्हणून जनतेच्या सेवेसाठी तत्पर असलं पाहिजे असे मला मार्गदर्शन करणारे आणि सर्व पक्षांमध्ये, भारतीय जनता पार्टी पक्ष असो, मनसे असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, राष्ट्रवादी जे गट असतील त्या सर्व गटांमध्ये, शिवसेनेमध्ये, शिवसेनेच्या सर्व गटांमध्ये आणि छोट्या छोट्या पक्षांमध्ये, तसेच वेगवेगळ्या सामाजिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक लोकप्रतिनिधीमध्ये त्यांचे अतिशय मैत्रीपूर्ण आणि सलोख्याचे संबंध असलेले आमचे सहकारी, माझे मार्गदर्शक अशोक भाऊ सातभाई यांच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या प्रभाग क्रमांक अठराच्या वतीने, भारतीय जनता पार्टी नाशिक शहराच्या वतीने, प्रभाग क्रमांक अठराच्या वतीने, त्याचप्रमाणे जेल रोड वासियांच्या वतीने त्यांना या ठिकाणी वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि अशी शुभेच्छा देतो की येत्या महापालिकेमध्ये त्यांनी आमच्यासोबत महापालिकेत आमच्यासोबत प्रतिनिधित्व करावं आणि महापालिकेत पुन्हा एकदा निवडून येऊन या जनतेची चांगली सेवा करावी असे मी त्यांना आशीर्वाद देतो. भाऊ.